स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक म्हणून ओळखली जाते. RBIने या बँकेला देशातील सर्वाधिक सुरक्षित बँकेचा टॅगसुद्धा दिलेला आहे. RBIने जारी केलेल्या देशातील सर्वाधिक सुरक्षित बँकांच्या यादी SBI, HDFC आणि ICICI या देशातील प्रमुख तीन बँकांचा समावेश होतो. यामुळे अनेक SBIकडून होम लोन घेण्याच्या तयारीत असतात. SBIकडून आपल्या ग्राहकांना परवडणाऱ्या व्याजदरात होम लोन उपलब्ध करून दिले जात आहे. यामुळे जर तुम्हालाही तुमच्या स्वप्नातील घरासाठी गृहकर्ज घ्यायचे असेल तर तुमच्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचा ऑप्शन बेस्ट राहणार आहे. दरम्यान आता आपण SBIच्या होम लोनची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कसे आहे SBIचे home loan? State bank of इंडियाच्या होम लोनबाबत बोलायचं झालं तर SBI आपल्या ग्राहकांना सध्या स्थितीला 8% व्याजदरात गृहकर्ज उपलब्ध करून देत आहे. मात्र हा बँकेचा सुरुवातीचा व्याजदर आहे आणि याचा फायदा फक्त आणि फक्त ज्या लोकांचा सिबिल स्कोअर चांगला आहे त्यांनाच मिळतो. किमान 800च्या आसपास सिबिल स्कोअर असणाऱ्या ग्राहकांना SBIकडून किमान व्याजदरात गृहकर्ज उपलब्ध करून दिले जाते.
SBIसाठी
सिबिल स्कोअर हा 300 ते 900 दरम्यान गणला जातो. ज्या लोकांचा सिबिल स्कोअर 750पेक्षा अधिक असतो त्यांचा सिबिल स्कोअर चांगला मानला जातो. चांगला सिबिल स्कोअर असणाऱ्या ग्राहकांना बँकेकडून वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. अशा लोकांना बँकेकडून लवकर कर्ज मंजूर होते. शिवाय कर्जाचा व्याजदर कमी राहतो. अशा व्यक्तींना मंजूर होणाऱ्या कर्जाची रक्कमसुद्धा इतरांपेक्षा अधिक राहते. 36 लाखांचे होम लोन घेतल्यास कितीचा EMI? State bank of इंडियाकडून जर एखाद्या ग्राहकाला 36 लाख रुपयांचे होम लोन 15 वर्षांसाठी किमान 8% व्याजदरात मंजूर झाले तर अशा ग्राहकाला 34,403 रुपयांचा EMI भरावा लागणार आहे. म्हणजेच या कालावधीत संबंधित ग्राहकाला मुद्दल आणि व्याज असे एकूण 61,92,540 रुपये द्यावे लागणार आहेत. अर्थात 25,92,540 रुपये फक्त व्याज म्हणून बँकेला द्यावे लागतील. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.